नमस्कार, स्वागत आहे तुमच्या टेस्टी मराठीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक फेमस नाश्ता डिश जी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. ही डिश जी एकदम सोप्या पद्धतीने बनवली आहे, हलका फुलका एकदम Soft आणि स्वादिष्ट गुजराती ढोकळा. चला तर मग आता रेसिपीला स्टार्ट करूया. बघा, इथे आपल्याला सुरुवातीला एक वाटी बेसन लागणार आहे. मी एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी मोठी वाटी मी बेसन घेतलेलं आहे. आपल्याला सगळ्या गोष्टी प्रमाणात घ्यायच्या आहेत. प्रमाणात घेतल्यामुळे आपला ढोकळा एकदम Soft, Spongy आणि हलका फुलका होतो, छान असा स्पॉन्जी होतो. इथे आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे. मी ह्या मिश्रणामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हे सुकं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे छान मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे एक वाटी दही वापरायचं आहे. मी असं छान असं घट्टसर असं कमी आंबट असलेलं दही याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही सायट्रिक ॲसिडचा वापर करू शकता किंवा तुम्ही त्याला आपण लिंबू फूल म्हणतो किंवा तुम्ही लिंबाचा एका लिंबाचा रस ह्याच्यामध्ये घालू शकता, बिया वगैरे त्याच्यामधून काढून. आणि आपल्याला इथे काय करायचं आहे, एक चमचा साखर घालायची आहे आणि छान असं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे, छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. सो मी ते पाणी घालत आहे आणि मिश्रण आपण छान असं एकत्र मिक्स करून घेत आहोत. बघा, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे मिश्रण थोडंसं मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, अर्धी वाटी आपल्याला या मिश्रणामध्ये रवा घालायचा आहे. बारीक रवा असतो तो, आपण जो शिरा करतो शिरा करतो तो रवा आपल्याला इथे घालायचा आहे. मी इथे बारीक रवा घातलेला आहे आणि मिश्रण छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपल्याला असं हलकं हो होईपर्यंत आपल्याला ते सगळं छान असं मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण आपण छान मिक्स करत आहोत इथे. आणि घशाला आपला ढोकळा लागू नये म्हणून आपण इथे काय करत आहोत की हे सगळं पाणी बाकीचं मी घालून घेतलेलं आहे. बघा, एक वाटी मोठं मोठी वाटी आपण पाणी घेतलेलं आहे, ते हळूहळू आपल्याला स्टेप बाय स्टेप इथे घालायचं आहे. आणि ते ढोकळ्यामध्ये आपल्याला बारीक एकदम चिरलेली मिरची, ओली मिरची मी घेत आहे चव चवीसाठी. जीर आपल्याला आलं घ्यायचं आहे आणि आलं आणि मिरची मी ह्या मिश्रणामध्ये टाकत आहे. टाकून मी आपण छान असं मिक्स करत आहोत आणि आपल्याला हे छान असं मिश्रण मिश्रण फेटून घ्यायचं आहे. बघा, इथे छान असं मिश्रण मी फेटून घेतलेलं आहे आणि आपल्याला आपल्या घशाला जो ढोकळा लागू नये म्हणून आपल्याला इथे काय करायचं आहे, दोन ते तीन मोठे चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. म्हणजे कोणत्याही वासाचं तेल न घेता तुम्ही साधं सनफ्लॉवरचं ऑइल घेऊ शकता आणि ते दोन ते तीन मोठे चमचे ऑइल या मिश्रणामध्ये घालायचे आहेत, ॲड करायचे आहेत. आणि मिश्रण फ्लफी म्हणजे एकदम हलकं होईपर्यंत आपल्याला इथे ते छान असं गोड हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मी ते माझं जे दही होतं ते ते खूप आंबट नव्हतं नव्हतं त्याच्यामुळे मी काय केलं, दोन ते चार दाणे आपण ह्या सायट्रिक ॲसिडचे घातलेले आहे त्याच्यामध्ये, लिंबू फूल आपण त्याला म्हणू शकतो. आणि बघू शकता तुम्ही, मी इथे एक ते दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं फ्लफी होईपर्यंत आपल्याला ते हल हलवून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण आता आपली लास्ट स्टे स्टेप आहे, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आधी आपल्या ज्या भांड्यामध्ये आपण शिजवणार आहोत त्या भांड्याला आपल्याला ऑइल लावून रेडी करायचं आहे. आणि पाच मिनिट अगोदर आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपण वाफवणार आहोत तर ते भांडं आपल्याला पाच मिनिट अगोदर प्रीहीट करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्याखाली पाणी, त्या भांड्यामध्ये पाणी ठेवायचं आणि ते पाणी छान उकळवायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे मिश्रण आहे ते त्या भांड्यामध्ये ओतायचं आहे. जे आपण मिश्रण मिक्स करून ठेवलेलं आहे ते पाच दहा मिनटं तुम्ही मुरायला ठेवू शकता. आणि मुरल्यानंतर आपण काय करायचं, त्याच्यामध्ये मी ते इनो घातलेला आहे, एक चमचा मी इनो घातलेला आहे. तुम्ही बेकिंग पावडर घालू शकता एक चमचा, किंवा तुम्ही इनो पण घालू शकता. आणि ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. इनो घातल्यानंतर आपल्याला फास्टली ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या ट्रेला ते ट्रेमध्ये ते ओतायचं आहे. आणि आपण जे पाणी उकळत ठेवलेलं आहे रिंग टाकून त्या पाण्यामध्ये कढईमध्ये किंवा कुकरमध्ये हे आपलं भांडं आपल्याला ठेवायचं आहे. आणि आधी आपल्याला मीडियम गॅ गॅसवरती आपल्याला पाणी उक छान उकळून घ्यायचं मोठ्या गॅसवरती. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला दहा ते पंधरा मिनटं मीडियम गॅसवरती हा हा जो ढोकळा आहे तो आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. सो आपला ढोकळा वाफ वाफवलेला आहे बघा इथे. आता मी इथे झाकण ठेवलेलं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर मी हे झाकण ओपन केलेलं आहे. बघा, आपण एका कढईमध्ये फोडणी करत आहोत. फोडणीसाठी आपण चार ते पा तीन ते चार चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. आपण थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आणि आपण एक ते दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या उभ्या चिरायच्या आहेत आणि त्या तेलामध्ये टाकायच्या आहेत. असं छान प्रकारे आपली फोडणी भाजल्यानंतर आपण त्या फोडणीमध्ये काय करायचं आहे, छान असे खरपूस भाजल्यानंतर आपण फोडणीमध्ये एक ते दोन लहान वाटे आपण पाणी घालायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ आणि तुम्ही थोडंसं लिंबूचा रस पण ह्याच्यामध्ये टाकू शकता. म्हणजे आपली जी फोडणीचं जे पाणी आहे ते आंबट गोड तिखट छान असं होतं. आणि त्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण ते गॅस बंद करून आपण ते जे पाणी आहे तर ते पाणी आपण आपण जो ढोकळा आपण काढणार प्लेटमध्ये त्या ढोकळ्यावरती हे पाणी आपण ओतायचं आहे.
बघा, ढोकळा आपला तयार होतो. इथे फोडणीचं जे आपलं पाणी आहे ते पण छान असं उकळलं जातं इकडे आणि तुम्ही बघू शकता इथे तुमचा ढोकळा स्पॉन्जी होण्यासाठी आ-, अगोदर आपलं पाणी जे आहे आपण जे वाफवायला ठेवतो ते उकळलेलं छान पाहिजे आणि आपण जेव्हा त्याच्यामध्ये इनो घालतो तेव्हा ती प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. ह्या लहान लहान गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत. आणि इथे आपला ढोकळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता आपण ताटामध्ये काढलेला आहे आणि आपण खोबरं आणि कोथिंबीरने त्याला गार्निशिंग करणार आहोत. सो आता आपण ढोकळ्याचे कटिंग करतोय, आपण ढोकळा कट करतोय, त्याचे आपण पीसेस करतोय. सो मी ते सुरीने थोडासा ढोकळा श-, थंड झाल्यानंतर आपण सुरीने हे कटिंग करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी ते सुरीने कटिंग करते आहे आणि त्याच्यावरती आपण जे फोडणीचं पाणी आहे ते ह्याच्यावरती ढोकळ्यावरती ओतलेलं आहे आणि खोबरं आणि कोथिंबीरने छान असं सजावट केलेली आहे आणि अशा प्रकारे आपला ढोकळा खायला तयार आहे. सो आपण आता गार्निशिंग करणार आहोत, प्लेटिंग करणार आहोत. बघा, परफेक्ट स्पॉन्जी आणि Soft Dhokla तयार झाला आहे. या रेसिपीला तुम्ही ट्राय केला तर पुन्हा पुन्हा बनवाल याची मला खात्री आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच टेस्टी आणि झटपट रेसिपींसाठी टेस्टी मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.